राजा उदार झाला व लातूर जिल्ह्यातील बळीराजाला उपासमारी देऊन गेला. मनसे जिल्हाध्यक्ष डॉक्टर नरसिंग भिकाणे यांचा सरकारवर आरोप. शेतकऱ्यांना एकरी चार हजार रुपये मदत नव्हे तर भीक आहे. मनसेचे निलंगा उपवि उपविभागीय कार्यालयासमोर तीव्र निदर्शने. लातूर जिल्ह्यातील अतिवृष्टी शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास ते पंच्याहत्तर हजार मदत मिळणं अपेक्षित होतं, परंतु सरकारने एकरी चार हजार मदत देऊन शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसली आहेत. निलंगा उपविभागीय कार्यालयासमोर मनसेने शेतकऱ्यांना सत्तर ते पंच्याहत्तर हजार मदत द्यायलाच पाहिजे या मागणीसाठी निलंगा उपविभागीय कार्यालयासमोर तीव्र निदर्शने केली. शेतकऱ्यांची माती, पीक, पशुधन वाहून गेले. हे सर्व भरपाई करण्यासाठी शेतकऱ्यांना दोन ते तीन वर्ष लागतील, पण सरकारला हे सर्व दिसलं नाही का? जिथे कमीत कमी हेक्टरी पन्नास हजार मदत अपेक्षित होती तिथे फक्त एकरी चार हजार मदत देणं म्हणजे हे शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ आहे. त्यामुळे मनसेने सरकारचा तीव्र तीव्र निदर्शने करून निषेध नोंदवत सरकारविरोधात घोषणाबाजी केली. आंदोलनाच्या शेवटी उपजिल्हाधिकारी विकास माने यांना सरकारने शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसले असे एक वळीचे निवेदन मनसेने देत त्याला जोडून झाडाचे पानेही दिली.
आज या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून माननीय उपजिल्हाधिकारी साहेबांना आम्ही एक ओळीचं निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये स्पष्ट असं लिहिलेलं आहे की अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना शासनाने मदत नव्हे तर भीक देऊन तोंडाला पाने पुसली आहेत. आणि या प्रकारचंच निवेदन आम्ही साहेबांना या पानासहित दिलेलं आहे. खरं म्हणजे आमच्या शेताची माती वाहून गेली, आमचं पशुधन वाहून गेलं, आमचं पीक वाहून गेलं आणि त्याच्या बदल्यामध्ये अतिशय मोठी मदत करण्याऐवजी हेक्टरी पन्नास हजार पंच्याहत्तर हजार मदत करण्याऐवजी या शासनानं शेतकऱ्यांना एकरी चार हजार रुपयाचं भीक दिलेली आहे. आणि या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि याचा पुनर्विचार जर लवकरात लवकर शासनानं नाही केला तर शेतकऱ्यांना सोबत घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही अशी इशारा देतो.
वेळी तालुकाध्यक्ष सूरज पटेल, शहराध्यक्ष प्रदीप शेळके, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख यश भिकाणे, सचिव जाकीर शेख, उपाध्यक्ष नजीर मुजावर, शेख शरीफ, अबूकर सय्यद, विकास सूर्यवंशी आदीसह अनेक मनसे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.